नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नगरेश्वर प्राथमिक विद्यालय सराफा नांदेड येथे आर्य वैश्य समाज नांदेड आयोजित सुंदर हस्ताक्षर brain mapping and memory development कार्यशाळेचा समारोप अतिउत्साहाने संपन्न. नांदेड जिल्हा प्रतिनिधी चंपतराव डाकुरे पाटील कुंचेलीकर. नांदेड शहरातील सराफा नांदेड येथे नगरेश्वर प्राथमिक विद्यालय येथे आर्यवैश्य समाज नांदेड आयोजित सुंदर हस्ताक्षर brain mapping and memory development कार्यशाळेचा आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून हा समारोप संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सुभाषरावजी कन्नावार यांच्या अध्यक्षतेखाली माननीय श्री महेश वडदकर, निवासी उपजिल्हाधिकारी नांदेड, माननीय सौभाग्य ममता राखोंडे, उपायुक्त धर्मादाय कार्यालय नांदेड, डॉक्टर माननीय श्री विजय निलावार, ज्येष्ठ पत्रकार हिंगोली या प्रमुख पाहुण्यांच्या व हस्ताक्षर तज्ज्ञ माननीय श्री पांडुरंग चोपडे यांच्या उपस्थित अति उत्साहाने संपन्न पार पडला. या कार्यक्रमास प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून चिमुकले लहान मुलांनी स्वागत गीताने मान्यवराचे मन जिंकून घेतले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मान्यवरांचा सत्कार आर्यवैश्य समाज संचलित नगरेश्वर प्राथमिक विद्यालय यांच्या वतीने मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या 10 दिवसी कार्यशाळेत अक्षर सुधारण्यासाठी या शाळेने 10 दिवसाचा आयोजित कॅम्प
जय श्रीराम.
आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये 10 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी आपले अक्षर सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर त्या सुंदर अक्षर च्या मुलांचा यथोचित सत्कार करून त्यांना बक्षीस देऊन बक्षीस वितरण या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आज जागतिक महिला दिनानिमित्त नगरेश्वर प्राथमिक विद्यालय व भारत विद्यालय नांदेड येथील कर्तृत्ववान महिला शिक्षिका, महिला कर्मचारी आणि या शाळेमध्ये आलेल्या सर्व पालक महिलांचा मानित स्वभागे ममता राखोंडे, धर्मादाय उपायुक्त मॅडम यांच्या हस्ते महिलेंचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी सुंदर सुंदर हस्ताक्षरांचे महत्त्व, शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. मुलांचे कौतुक करून मान्यवरांनी या चिमुकले मुलास शुभ आशीर्वाद दिला. आज महिला जागतिक दिनानिमित्त कर्तृत्वान महिलांचा मान सन्मान करून, त्यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचे गुण गौरव सर्व मान्यवरांनी व्यक्त केले करून केलेल्या महिलांचे केलेले कार्य मोलाचे असून यामध्ये मोलांचे मार्गदर्शन मान्यवरांनी केले. तसेच भारत विद्यालयाचे ज्येष्ठ संचालक माननीय नारायणदास कलंत्री यांनी महाराष्ट्र माहेश्वरी समाज यांच्याकडून जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
जय श्रीराम.
तसे दीनदुबळ्याच्या सेवेसाठी सतत संघर्ष करणारी, दिव्यांग असून "दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं" या उक्तीप्रमाणे स्वतः दिव्यांग असून महाराष्ट्रभर दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ नावाची संघटना करून दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी सतत संघर्ष करणारे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष तथा यूट्यूब लाईव्ह चॅनलचे संपादक मानी चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर यांचा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री एकनाथरावजी मामडे, सहसचिव माननीय श्री दत्तोपंत देबडवार, कोषाध्यक्ष माननीय श्री श्याम गंदेवार, बांधकाम समितीचे अध्यक्ष माननीय जगन्नाथरावजी चक्रवार, उपाध्यक्ष माननीय दीपक कन्नावार, सचिव माननीय श्री अशोक जवादवार, कोषाध्यक्ष माननीय श्री प्रकाश मोगडपल्ली, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे महासचिव माननीय श्री गोविंद बिडवई, नगरेश्वर वैश्य मंदिर नांदेडचे अध्यक्ष माननीय श्री भागवत गंगमवार, माननीय श्री चंद्रकांत बासटवार या कार्यक्रमाला आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार श्री विजय बंडेवार यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील दाचावार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक श्री सहदेव कापसे, श्री पवन मामिडवार, श्री माधव पानपट्टे, श्रीकांत नलावार यांनी परिश्रम घेतले आणि या कार्यक्रमामध्ये सर्व संस्थेतील कर्मचारी, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, महिला, पत्रकार अनेकांची उपस्थिती होती आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये लहान गोडस बाळांनी सुद्धा अक्षर सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न,
जय श्री राम.
अक्षराचे लिपीचा आकार, इंग्रजी शब्दांची उंची, अशा सर्व अक्षर सुधारण्यासाठी असलेल्या त्यांचे वर्णन केले. मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि मान्यवरांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करून हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला, असे प्रसिद्धीपत्रक नगरेश्वर प्राथमिक विद्यालय, सराफा होळी, नांदेड यांनी प्रसिद्धी दिली.